देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून, त्याचबरोबर मराठवाडा मुक्ती संग्रामच्या या पवित्र दिवशी मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजना याचा शुभारंभ या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच लोकांचं मी मनापासून स्वागत करतो. सर्वात प्रथम आज 17 सप्टेंबर आहे आणि देशाचे लाडके, लोकप्रिय, यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आज आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम आरोग्य लाभो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भारत हा विश्वगुरू, देशातला सर्वात शक्तिशाली देश बनो, ही मी सर्वात प्रथम मनोकामना करतो. आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजनेची शुभारंभ होतोय आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की खरा भारत हा ग्रामीण भागामध्ये आहे आणि ग्रामीण भागाला मजबूत केलं, ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था मजबूत झाली, समृद्ध झालं तर भारताची खऱ्या अर्थाने प्रगती होऊ शकेल. आणि म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आजच्या या पवित्र दिवशी ग्रामीण क्षेत्राला, गावांना मजबूत करण्याचं काम, त्या माध्यमातून असलेल्या विविध योजना, ग्रामस्तरावर असलेले विविध कार्यालय यांना बळकटी करून यांच्या माध्यमातून एक नवीन ऊर्जा भरण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून होतं. या योजनेच्या माध्यमातून शिक्षण, सिंचन, उद्योग, आरोग्य, सामाजिक समरसता या सगळ्या गोष्टींना नवीन चालना मिळणार आहे आणि म्हणून ही योजना अत्यंत महत्त्वाची. 100 दिवसाची ही योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून आपण सामान्य माणसाला केंद्रबिंदू बनवून ग्रामीण भागामधला जो सामान्य व्यक्ती आहे याला विविध योजनेचा लाभ देणं, विविध योजनांची माहिती देणं, राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून सामान्य लोकांसाठी, शेतकरी बांधवांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी, सगळ्यांसाठी ज्या ज्या काही योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. आणि जी ग्रामपंचायत हे यशस्वीरित्या काम करू शकली तिचं विभाग स्तरावर आणि राज्य स्तरावर त्यांना पारितोषिक मिळणार आहे. आणि महाराष्ट्रामधली सर्वात उत्कृष्ट ग्रामपंचायतीला 5 कोटी रुपयापर्यंतचं बक्षीस त्या माध्यमातून विकासाची निधी मिळणार आहे. आणि म्हणून सगळेच ग्रामपंचायत जोरात लागलेले आहे.
शिंदखेडा तालुक्यातले लागले, साक्री तालुक्यातले, शिरपूर तालुक्यातले, धुळे ग्रामीणचे आणि संबंध महाराष्ट्रामध्ये उत्साहामध्ये या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. त्याच्यामध्ये स्वच्छता आपल्याला करावं लागेल, सगळ्या योजना बळकट करावं लागेल, त्याच्यामधल्या सगळ्या ज्या प्रशासकीय बाबी आहेत त्या पूर्ण करावं लागतील. आणि म्हणून अत्यंत स्पर्धेचं, उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. या माध्यमातून सामान्य माणसाला फार मोठी ताकद येणार आहे. आपण सगळेजण सहभागी होया आणि देशाचे यशस्वी पंतप्रधान यांच्या वाढदिवसाच्या पवित्र मुहूर्तावर, मराठवाडा मुक्ती संग्रामच्या या पवित्र मुहूर्तावर आज शुभारंभ होतोय. मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आम्ही सारे आपल्या बरोबर आहेत आणि आपल्या माध्यमातून या महाराष्ट्राचं नवीन सरकार हे सामान्य लोकांसाठी काम करणारं सरकार आहे. केंद्राचं सरकार हे लोकांसाठी काम करणारं सरकार आहे. म्हणून केंद्र आणि राज्य मिळून आपण ग्राम समृद्धीकडे चालूया असं मी आपल्याला आवाहन करतो. या नवीन उपक्रमासाठी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारत एक शक्तिशाली देश बनेल हा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.